नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महायुतीत मोठा भूकंप, एक भिडू नाराज, मांडणार वेगळी चूल, लोकसभेपूर्वी मोठा धक्का. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू आहे. निवडणुकीची तयारी सुरू असताना अमरावतीमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे महायुतीमधील घटक पक्षावर नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. आम्हाला विचारात घेतलं जात नसल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. तसेच 11 एप्रिलला अंतिम निर्णय घेणार असल्याचा इशारा देखील बच्चू कडू यांनी दिला आहे. बच्चू कडू यांचा प्रहार पक्ष राज्यात महायुतीत असला तरी आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीसाठी विचारात घेतले जात नाही, अशी नाराजी व्यक्त करत बच्चू कडू यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यात बैठका व बांधणी करून सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने विचार करून 11 एप्रिल रोजी अंतिम निर्णय जाहीर करू असं बच्चू कडू यांनी कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं आहे. पक्षाची व्यवस्थित बांधणी केली, प्लॅनिंग केलं तर पश्चिम विदर्भातील 5 लोकसभा मतदारसंघातील एका मतदारसंघातून प्रहारचा खासदार निश्चित निवडून येईल असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता येत्या 11 एप्रिल रोजी बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडून वेगळी चूल मांडणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बच्चू कडू यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून घटक पक्षाची मोड बांधली जात आहे. त्यामुळे नाराज बच्चू कडू यांची नाराजी भाजप कशी दूर करणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.